KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
त्यांना सांगितलं इथं पलीकडे लावा म्हणून, तिथे लावला.
ए बघ, सेक्रेटरीला इथं या म्हणून सांगा, चेअरमनला इकडे या म्हणून सांगा.
इजू पाटलाला लावा फोन. हो, इजू पाटलाला फोन लावा ना तुम्ही.
तुम्ही लावा इथे पाटला फोन, आता नाव झालं मग.
बघू आम्ही कशाला, आम्ही कशाला
नाही, तुम्ही म्हणला की चेअरमन आहे म्हणून
हा मग
चेअरमन आहे
सांगू.
तुम्ही बंद करा.
त्याला शे- शेती घेतला आमचं, त्याच्या शेत लावून लावा की तिथं.
शेत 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 आहे असल्याच्या पोलीस पाटला शेत आहे.
ते तिथं जाऊन आजल्याचं पाटलाचं राहील तर कुठं मारतो इथं. आजल्याचं पाटला तिथं गेला वर मायणीजीला.
कुठं आहे?
हा इथं हाय म्हणल्यावर त्याला
इथवर धर ना.
ते असल्याचं पाटील आहे
बोलू द्या. हा इजू पाटलाचं हाय म्हणल्यावर इथं.
गप्प काय बोलू त्यांना?
ए इथं हाय का रे पाटला इकडं?
तिकडं आहे. मग इकडं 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 काढा ना, मग इकडं लाव की मग इकडं लाव मध्ये, पाटलाच्या शेतात लाव ना मग.
इकडं इथं लावा मध्ये. हे आजल्याचं पाटलाचं लावा, भरा तिकडं लावा.
लावा तिकडे पाटलाच्या शेतात.
ए सांगताय का?
आमच्या शेतात भरू देत नाही, भरू देत नाही म्हणलं तर गाडी बंद करा.
हा काय बंद बंद कर, बंद कर,
थांब जरा जरा थांब.
हा
कर बंद.
ते पाटलाचं शेत आहे कुठं आहे तिथं लावायचं मशीन.
ए बाबा
त्यांना नीट त्यांना नीट थांबव. वडील होय
त्यांना वडील आहे, त्यांना काय बोलणं झालं त्यांना.
त्यांना नीट बा. आम्ही मी रांग बोलत नाही, हे लक्षात त्यांना नीट थांबव. ते इथे काका येऊ दे.
ते इथं हे पाटलाचं म्हणलं ना तुम्ही, पाटलाच्या शेतात लावा, पाटलाच्या शेतात लावा.
हा पाटला शेत आहे, आम्ही आचल्याच्या पाटला शेतात उकरला लाव.
ए, त्या चेअरमनला येऊ दे इथं.
कुठं आहे पाटलाचं शेत?
आचल्या शेत हे पाटला शेत आहे.
हे नाही पाटलाचं शेत.
हा
कोण सांगते पाटलाचं शेत?
ए ए वागा, चेअरमनला बोलून घ्या.
ओ मामा, आम्ही आचल्या पाटला शेत उकरू लाव, तुमचा काय संबंध नाही.
हा ते तिथं तिथं जावा तिथं. ते आर- इथं आचल्याचं पाटलाच राहिलं बूट मारता त्याला.
हा हे इथून तर आचल्या पाटला शेत आहे.
पप्पू पाटलाला येऊ द्या इथं, त्याचं हाय म्हणल्यावर इथं.
त्यांना सांगायला किती पाटला शेत हे जाम तुमचं मिनिट
हा इजू पाटलाचा हाय. ए
विषय बंद कर ठेरा.
ए गाडी थांब म्हणलं नाही, गाडी थांब.
अय मामा, अय.
मी कसं का बसू?
ವಿಮಾನಕ್ಕೆ ಅದ್ರ ಕಚ್ಚನ ಕಡೆ.
धरणातील माती उपसा कारणावरून दोन गटात तुंबळ हाणामारी, सात जखमी. मुरुम तारीख अठ्ठावीस येथील परिसरातील आलूर येथील दोन गटात दिनांक अठ्ठावीस वार गुरुवार रोजी बेळंब शिवारातील धरणातील माती उपसा कारणावरून दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत एका गटातील पाच तर दुसऱ्या गटातील दोन व्यक्ती गंभीर जखमी असल्याचे समजते. कोणाचे डोके फोडले, कोणाचे कंबर आणि पायावर मार तर कोणाला मांडीवर चावा घेतली असल्याची गंभीर घटना उमरगा तालुक्यातील आलूर येथे घडली आहे. याबाबत मुरुम पोलिसात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया चालू आहे.
काय झालंय?
सर काही नाही, आमची ते मशीन चालू जेसीबी.
हा.
मग त्यांनी काय म्हणले, इथं लावू नका म्हणले.
हा.
पूर्ण तळं सगळ्याच गव्हर्नमेंटचं आहे.
हा.
ते आपलं ते तळ्याचे जे पाटील आहे, विजय पाटील म्हणून, आम्ही त्यांना विचारून परमिशन काढून तळ्यात माती मारला होता.
हा. हा.
मग त्यावेळेस त्यांनी काय म्हणलं, पहिलं ते त्यांचं आजला शेत आहे ते सोडून पलीकडे लावा म्हटले पाटील.
हा. हा.
मग ते आजल्याचे शेतकरी स्वतः आलते, त्यांनी आम्हाला दाखवले ते मारा बा आमचं ते तळ्यात गेले शेत आहे ते मारा म्हणून चालू केले.
हा. हा.
मग आम्ही ते परमिशन घेतलेलं होतं तळ्यातलं, त्यामुळे काय अडचण होती आम्हाला.
हा.
मग म्हटलं हे ना याचं बी तिथं दोन डंपर आणि एक टिप्पर काय चालू आहे तिथं, जेसीबी चालू आहे.
हा. हा.
मग हे तर व्यायाम चांगला जवळ आहे ना, मग याला काय म्हटलं बंद कर म्हटलं.
हा.
म्हटलं मशीन बंद करण्याचं आम्ही परमिशन काढून म्हणजे सोसायटी चेअरमनला विचारून आला आम्ही इथं म्हटलं.
हा.
हो म्हणले. मग त्याने काय म्हणते, साहेब तुला बघायचं का बघायचं का म्हणलं, ते पोरांना बोलून घेतलं तिथं व्यायाम तांड्याच्या पोराला आमच्या मोबाईल काढून घेतले.
हम्म, हम्म.
मेन गोष्ट आमचे पोरं मोबाईल यायचे का ना, मोबाईल घेऊन नाही गन्ना आणि पाण्याने मारून पळून गेले साहेब सगळे.
हा.
ते बायाला घेऊन आले, चार पाच बाया आले आणि ती पोरं आले.
हा. हा.
मेन आमचा आधी मोबाईल घेतले.
हा.
मोबाईल घेतल्यामुळे आम्हाला फोन करता आलं नाही, काही करता आलं नाही.
हा.
मग त्यावेळेस नाही मारून ना पळून गेले साहेब सगळे.
किती लोकांना मारलेत?
ते आम्हाला सहा सहा जणांना मारले साहेब.
हा. तुम्हाला कुठं डोक्याला मारलेत का?
ते लागलं आणि यांना गन्न मारले पाटील, गन्न पाण्यानं, गन्न पाना आणि दगड ढेकळं साहेब.
हा. कशा कशाने मारलेत? हा. हम्म. हम्म.
ते बायाला पुढं करून डोळ्यात ते बाहेर मिरचू मेन गोष्ट मिरचू असल्यामुळे आम्हाला काय करता नाही.
हा. हा. मिरची पावडर डोळ्यात.
मिरची पावडर घेऊन बाया साहेब सांगितलं, मग आम्हाला काय त्यांना बोलता आलं नाही.
हा. हम्म.
मग मिरची पावडर घेऊन आणि आमची जेसीबी साईड होती, काच होते जेसीबीचे, त्याला दगड मारायचं ऍक्शन करणार आहे.
हा. हा.
मग आम्ही काय केलं, डायरेक्ट ते जेसीबीला दगड घालायचा प्रयत्न करणार नाही.
हा.
मग आम्ही काय केलं, जेसीबीची काच फुटते म्हणून त्यांना काहीच बोललं नाही. मग साहेबांनी चांगलं पाण्यात बुडवून मारून गेले.
काय नाव काय तुमचं?
राजेंद्र शिवाजी म्हणते, शिवाजी म्हणते.
राजेंद्र. आता तक्रार केली का पोलीस स्टेशनमध्ये?
हा सर, तक्रार द्यायला आला होता, तक्रार द्यायला आला.
हा. आता सध्या दवाखान्यात किती लोक आहात तुम्ही?
आणि साहेब यांचं असं आहे की त्यांनी काय म्हणते, कोण पोलीस स्टेशनला फोन लावा, कोण्या पाटला फोन लावायचा भाऊ, तर आमचं रेकॉर्डिंग आहे, त्यांचं रेकॉर्डिंग.
हा. हा.
आम्ही म्हटलं ते विजय पाटलाला फोन लावला आम्ही.
हा.
त्यांनी म्हणते कोण पाटील मला काय ते पाटील येऊ दे, राहणार पाटील येऊ दे, पाटील काय कारण आमच्या रेकॉर्ड आम्ही रेकॉर्डिंग कोण ठेवलं बोलले सर.
हा. हा.
कोण येणार येऊ दे, कोण पोलीस स्टेशन येणार येऊ दे, कोण पाटील येऊ दे.
बरं, आता किती लोक आहात तिथं दवाखान्यात?
तर आम्ही तर चार जण आहोत.
चार जण दवाखान्यात.
चार.
हा.
तर ट्रॅक्टरला ते डंपर घेऊन आमचं एवढे आहे सर, ट्रॅक्टरला डंपरला डंपिंग दाखवायचं, ट्रॅक्टर फोडतो तुमचं, म्हणजे असं आमच्या एवढी आहे ते ट्रॅक्टरला तरी डम्पिंग दाबायचं डंपर, त्यांचे डंपर मोठे आमचं.
हा. म्हणजे तुम्ही रीतसर परवानगी घेऊन तळ्यातून अं, माती उपसत?
हा आम्ही सोसायटी चेअरमॅनला विचारून आलो तळ्यात, त्याने मारा म्हटलं आम्ही तळ्यात गेलो.
हम्म. काय तुझं नाव?
रणसिंग आनंद सिंग चव्हाण.
काय झालंय? कोण मारलंय?
ते ऑपरेटरचा भाऊ एक होता, ऑपरेटर एकचा, आणि ते अजून एक होता बघा साहेब, मोठं लंबू लांब माहित नाही मला.
काय नाव काय?
एक आजमेरच होता साहेब.
हा.
ते रांड तुम्हाला घरनाला धरून पाठीत घातलाय डायरेक्ट करून.
हा. हा.
कुठं कुठं लागलंय? कशानं मारलं?
ह्या उजव्या पायाला खालच्या बाजूला.
कशानं?
गन्नाना छानली ते.
हा.
अ, वरच्या हाताना टामीला आणली ते डाव्या राईट हाताला हवे.
हा.
आणि पाठीमध्ये गन्ना गन्ना आणली ते आणि डोळ्यात ते बाया मिरच्या आणून ते साहेब.
हा.
मी पळून या म्हणताना इकडं ते आमचं मित्र झालं, बरं झालं ट्रॅक्टर आणलं, मला घातलं त्याच्यामध्ये.
हम्म.
वाचलं ना आता नेरला असं.
नाव काय म्हणलं तुमचं?
प्रेमनाथ आनंद सिंग चव्हाण.
माझं नाव रवींद्र पंडित पवार.
हम्म.
अं, जुन्या तांड्याला म्हणजे मातीची गाडी चालू असताना तिथे भांडण होत असताना मी सोडवायला गेलो.
हम्म. हा.
पंधरा वीस पोरं ड्रायव्हर लोक मामाला ते मारत असताना मी सोडवायला गेलो, मला चालू.
हा. नेमकं भांडण कशा संदर्भात झालं? काय नेमकं भांडणाचं कारण?
माती.
म्हणजे काय, ह्याने माती नेतो, त्यांनी नेतो, काय नेमकं कारण काय?
त्या साईडला लावा, ह्या साईडला लावा.
माझ्या पहिलं झालं ते थोड्या वेळ सोडवण्यासाठी गेलो.
हा.
सोडवायला गेल्यावर ते त्या पोरांना
म्हणजे गाडी लावा लावीच्या कारणावरून झालंय का?
म्हणजे मशीन
आपल्या शेतीमध्ये लावत असताना आम्ही नको म्हणलं.
मशीनच्या कारणावर.
हा.
जमिनी आमच्या गेलेली आलू शिवारची जमीन.
हा. म्हणजे तुमच्या जमिनी गेलेल्या आहेत, तुमच्या जमिनीतून माती त्याने घेऊन चाललेत असं? हा.
त्यांचं काय
म्हणून भांडणं झाले का?
तरी पण आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही काढून घ्या बाबा, जिथं आमची गाडी चालू त्या जागेवरती त्यांनी गोंधळ केला, ते भांडण वगैरे केलं.
हा. KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.